नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. तू बॅटच घेऊन बसला आज का का? बरं, काल व्हिडिओ आपला एंड झाला होता आणि आईस्क्रीम आता इथे 7-8 तास, कारण जवळजवळ 12, 13, 14, 15, 16, 17, 18 तास झालेला आहे. गुलकंद आईस्क्रीम मी केलेला आहे आणि ह्या सगळ्यांना आत्ता कळाले. ती बॅट घेऊनच झोपलाय तो.
जमलंय?
होय.
कुठं ते बघूया की.
खूप घट्ट झालं, बाहेर काढून ठेवायला पाहिजे जरा.
उन्हात ठेव जा, वितळते लगेच. एवढी गरमी आहे. होय होय, मला सर्दी आहे ऑलरेडी.
थंड असणार.
तसं काय ते काय.
नाही, हे काचेच आहे ना पूर्ण, हे झाले बघा ना पिट्ट एकदम.
इकडे ठेव हे
ठेव जा.
बाजूला काढून ठेवायला पाहिजे. ते ठेवते
तिथं कपड्याच्या इथं नको.
घट्ट असेल तर.
मस्तपैकी ठेवलं आम्ही आणि ते जास्त वितळले.
हां,
वितळलेलंच खावा आता मस्त.
थोडं थोडं दे.
पप्पा नाही खाणार.
झालंय काय?
हा, बेस्ट.
हे जरी बाबाने बेश म्हटलं तर बघायला पाहिजे मला बी.
परफेक्ट.
काय आईस्क्रीमचं काढा टाकूया?
पप्पा, तुम्ही नाही खाऊ शकत.
खावा की मग.
जरा ते आता फ्रीजरमध्ये ठेवते.
फ्रीजरमध्ये ठेव.
हा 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 हा, Perfect perfect.
मस्त आहे.
एकदम टेस्ट आली.
मगाशी काढायला आपण जास्त वेळ बाहेर ठेवलं ना वितळलं. हो बा,
मला सर्दी आहे का?
थंड पाण्यानं सर्दी होत नाही,
मग कशाने होते?
अति थंड खाल्ल्यावर होते. या हो मग.
अजून 2 चमचे खा, मी जरासं खातो. स्वतः केलेलं स्वतः पण कधीतरी खावं.
असंच विचार करत होते की लोक किती विचार करतात प्रत्येक गोष्टींचा, अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करत असतात. म्हणजे छोट्या गोष्टी स्किनच्या बाबतीत तरी एवढा विचार करतात की स्किन याची अशी आहे, त्याची तशी आहे आणि हे असं ते तसं. तर ही एवढं विचार करता करता आपण छोटी छोटी गोष्टसुद्धा घेताना खूप विचार करतो. जसं की आता आपण तरी कपड्यांच्या बाबतीत एवढा विचार करत नाही, ते तर नॉर्मल आहे, मुली तरी कपड्यांच्या शौकीन असतातच. पण स्किन केअरच्या बाबतीत सुद्धा म्हणजे प्रत्येकाला मुलगा असू देत मुलगी असू देत, मेल फिमेल दोघांना सुद्धा आपलं स्किन आणि आपलं हेअर आत्ता तर खूप सजग आहेत सगळे या बाबतीमध्ये. त्यांना खूप असं असतं की खूप चांगलं छान असावं, आपलं हेअर मेंटेन राहावे, स्किन चांगली मेंटेन राहावी. पण काही जण खूप असं म्हणतात की कंटिन्युएशन नसतं त्यांचं, ते कन्सिस्टन्सी ठेवत नाहीत स्किन केअरमध्ये, हेअर केअरमध्ये आणि परिणामी प्रॉब्लेम येतात. आणि सगळ्यांना कसं असतं की अशी घाई असते की आज मी एखादं प्रोडक्ट अप्लाय केलं की उद्या मला रिझल्ट मिळालाच पाहिजे, पण तसं नसतं. प्रत्येक गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी खूप गरजेची असते. एखादा प्रोडक्ट तुम्ही अप्लाय केलाय तर तो कंटिन्युअसली अप्लाय केल्यानंतर 1 ते 1.5 महिन्याने फरक दिसू लागतो. जसे की Cure Skinमध्ये सुद्धा आहे. तुम्ही एखादा प्रोडक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला 1.5-2 महिन्याने त्याचा प्रोडक्ट जो फायदा आहे तो दिसून येतो. आता Cure Skinबद्दल मी 2021 पासून सांगते. बिफोर आफ्टर जो आहे तो फरक तुम्ही इथे बघताच. तुम्ही ॲप ओपन केल्यानंतर टायटल जिथे आहे तिथे क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे तुम्हाला ॲपची लिंक मिळेल. फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्ले स्टोअरमधून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. सगळं म्हणजे तुम्हाला तुमच्या भाषेतून तिथे सगळ्या गोष्टी सोयीस्कर आहेत. सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला तिथे मिळतात. एक डॉक्टर तुमच्यासाठी नेमून दिलेला असतो. कंटिन्युअसली सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात तुमच्या हेल्थच्या बाबतीत आणि तुम्हाला जसं सूट होईल तसं एक किट सजेस्ट केलं जातं. आता मला जे असणार ते माझ्या स्किन कन्सर्ननुसार असणार आणि तुम्हाला जे होईल ते तुमच्या स्किन कन्सर्ननुसार आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वेळी फॉलोअप घेतला जातो, डाएट टिप्स दिल्या जातात. तुम्हाला जर एखादा प्रोडक्ट सूट नाही झालं तर ते चेंज करून दिलं जातं. तुम्ही तुमच्या स्किन अनालिसिसचा रेकॉर्ड ठेवू शकता, स्किन अनालिसिससुद्धा तुम्ही तिथे करू शकता. खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत, खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत स्किनच्या बाबतीतल्या आणि हेअरच्या बाबतीतल्या सुद्धा. तर तुम्ही माझा Coupon Code HOUSEQUEEN100 हा यूज केला तर तुम्हाला किट जे आहे त्याच्यावरती 100 रुपीचा डिस्काउंट मिळून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला तो कोड यूज करावा लागेल. तो मी पिन कमेंटमध्ये पिन करून दिलेला आहे, तो चेकआउट करू शकता. सो घर बसल्या हे सगळं आहे, कुठलीही मोठी फी द्यायची गरज नाही, रांगा लावायची गरज नाही. अगदी घर बसल्या तुम्ही सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट करून तुमचं स्किन आणि हेअरचे ट्रीटमेंट जे आहेत ते घेऊ शकता. डिटेल्स मी दिलेले आहेत. तर मला म्हटलं हे दरवेळी जसं सांगते तसं मी परत एकदा तुम्हाला ते आठवण करून दिलेले आहे, कारण प्रोडक्ट्स कुठले वापरायचे कुठले नाही हे आपल्यालाही समजत नाही. आम्ही यूट्यूबमधून तुम्हाला सांगितलं जातं किंवा अजून प्लॅटफॉर्मवरती बघता, एखाद्या मैत्रिणीने वापरलेले बघता, पण ते तुम्हाला पण सूट होतील याची शक्यता नसते. त्यामुळे एक चांगला डर्मेटॉलॉजिस्ट तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगू शकतो. तर त्याची ही आठवण मी तुम्हाला करून दिलेली आहे. चला आता माझं तर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत घरातल्या त्या आवरलेल्या आहेत आणि आता कपडे सुकलेले काढले ते आता घडी घालते पटपटपट आणि आरव येईल, बाकीचा जो ब्लॉग आहे तो आपला कंटिन्यू करूयात. ह्यांची तब्येत आज ठीक नव्हती त्याच्यामुळे ते घरी थांबले होते, कारण बेंगलोरचं वातावरण, इकडचं वातावरण, ट्रॅव्हलिंग जास्त, कामाची धाकधूक आहे, दगदग, कामाची दगदग जास्त, त्याच्यामुळे त्यांना थोडासा त्रास आला होता म्हणून आज दिवसभर थांबले होते ते घरी, निवांत आराम घेतला त्यांनी. तर आता हे कपडे सगळे सुकलेले मी घडी घालते आणि त्याच्यानंतर आपण ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया. आता वाजले 10:15, झोपायची वेळ आहे, पण मला फेस मास्क लावायचा आहे आणि तो आहे हा गुड वाईब्सचा. हा मी जवळजवळ गेले 3 वर्ष, 2 ते 3 वर्ष झाली वापरते. 15 दिवसातून एकदा जे काही छोटे छोटे असे काय म्हणतात त्याला व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतील तर ते निघून जातात. आणि हे पाठीमागे इथे गावाकडून आलेले मुरठे आहेत. पोरांचा आवाज बघा, 10:15 झाले तर झोपायचं नाही.
मुरटे
मुरठा म्हणतो आम्ही, मुरठा. तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. खायची आता इच्छा झाली जरा, खाऊ आता चालेल? आता खाऊ चालेल, काय नाही वाटणार,
चालते.
खाऊन झोपते.
दोन खा.
जरा
बिघडते तरंगळ की कधी खाल नाहीस काय?
हे खाल्ल्यात की मुरटे खाल्ले नाही काय? गावाकडे जन्म झालाय नाही माझा.
त्याला मुरटे म्हणत नाही.
आम्ही मुरटाच म्हणतो त्याला. प्रत्येक दर 10 मैलावरती भाषा चेंज होत जाते, त्यामुळे शब्द पण चेंज होतात प्रत्येक गोष्टींचे.
होय, तुझ्यात आणि माझ्या 13 मैलाचं अंतर आहे.
13 मैलाचं अंतर. तुमच्याकडे कसं
नाही, ते 13 पेक्षा जास्त असणार.
बोलतात, आलायसा गेलायसा. आमच्याकडे कसं येऊस जाऊस असं असतं.
हे खाऊस.
हे खाऊस, हे खातो आता.
हा,
चंदगडी भाषा वेगळी आहे, खूप मस्त आहे. तर हे आणि अजून काय होते, शेवग्याच्या शेंगा पण आल्यात. हे बघा इकडे
सावकाश सावकाश.
हा पण आलेत. त्यामुळे आता भाज्या गावाकडच्या म्हटल्यानंतर भारीच वाटतं. आता हे खाते, खायचं तर इच्छा आहेच. अजून वेळ आहे झोपायला, 11 वाजता झोपणार, पाऊण तास आहे अजून. आता कामं तर आवरलेत माझी, बुकिंगची पण कामं बाकी सगळं. हे अप्लाय करते आणि थोड्या वेळानं काढून टाकते. एक छान मास्क आहे, खूप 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 आधी दाखवलेलं मी हे, अजून पण मी यूज करते. पील ऑफ मास्क बेस्ट आहे, म्हणजे माझ्या स्किनसाठी बेस्ट झालं. मी कोणाला सांगत नाही आहे घ्या आणि लावा म्हणून, फक्त मी आता दाखवलं, कारण मी पार्लरच्या कोणत्याही गोष्टी नाही करत जाऊन ती बाकी सगळं. हे बघा, आरवनं चेस्टचं हे लावून ठेवलंय, झोपलाय आता तो पण. आम्ही आता थोडासा वेळ टाइमपास करून व्हिडिओ पण आता हा एडिट करते आणि मग मी पण झोपते. रात्री आरव जरा दचकून उठल्यामुळे माझी झोप कंप्लीट नाही झाली आणि थोडंसं सुजल्यासारखं वाटायला लागलं इथून. तर त्या महेश्वरी मी दाखवते तुम्हाला. एक एक्झिबिशन होतं तर तेव्हा मी ही नेसली होती. ही बघा, ही अशी आहे, ॲज it is colour दिसतोय आता, कारण मी कुठले लाईट वगैरे काही ऑन केलेले नाही आहेत, कारण ते ॲज it is colour दिसावे म्हणून. आणि ही त्याची पूर्ण बॉडी आहे आणि पदर असा आहे, ब्लाऊजसुद्धा असाच मिळतो. प्युअर हँडलूम कॉटन सिल्क साड्या आहेत त्या. खूप जणींना असं वाटतं की अरे सिल्क बाय सिल्क असेल, तर तसा नाही आहे. आणि ह्याला अशी छोटी बॉर्डर येते. तर ही साडी खूप छान कलर दिसतो. त्यानंतर ही एक साडी, कलर ॲज it is आहे, ते कुठलाही कलर चेंज नाही. जसं मी म्हटलं की लाईट वगैरे काही सुरू केलेलं नाही. हा सेल्फमध्ये आहे, ह्याला काळी अशी छोटी बॉर्डर येते. ही साडी अजून नेसायची आहे, नेसल्यानंतर दाखवून. हा पदर आणि ह्याला छोटे असे टसल येतात. ही स्टार बुट्टीमध्ये येते साडी. तर ही सेल्फमध्ये आहे. ह्याची किंमत आणि हे डबल जे कलर आहेत त्याची किंमत सेम येते. <clears throat> सगळ्या किमती कशा असतात की माहेश्वरीच्या बदलत असतात. आता मॅन्युफॅक्चरर जे रेट लावून देतील, कारण त्यांना जरीचं काम किंवा हँडलूम जे लूमवरती कामगार बसलेले असतात तर त्याच्यानुसार ते मला रेट सांगतात. आणि सेलमध्ये रेट खूप कमी असेल कारण बल्कमध्ये आम्ही ऑर्डर देतो. तर आता पुढचा सेल मला वाटतं मी जूनमध्ये ठेवेन, तर त्याच्या आधी तरी नाही. पण तेव्हा किमती किती होतील माहीत नाही, कारण मी लोवेस्ट कॉस्टमध्ये विकण्याचा प्रयत्न करते सगळ्यांना ते मी घालता यावं, नेसता यावं म्हणून. ही साडी जी खूप फेमस झाली, एकदम जांभळा कलर जो असतो, तर त्याची ही साडी जवळजवळ म्हणजे अक्षरशः मिलियनमध्ये याचे व्ह्यूज गेलेत. इंस्टाग्रामवरती पण मी टाकलेले आहे. हा पण सेल्फ कलर आहे आणि ह्या साड्यांना ड्राय क्लिनिंगच करावं लागतं. घरामध्ये तुम्ही वॉश करू शकत नाही. वॉश जर केला तर सौम्य शॅम्पू वापरावा लागतो, आयर्निंगसुद्धा करताना खूप काळजी घ्यावी लागते. पण ह्या साड्या दिसतात मात्र रिच, एकदम हलक्या वजनाला, म्हणजे 300 ते 400 ग्रॅमच्या आसपासच वजन असते यांचं. तर ही जांभळी कलरची साडी, ही साडी खूप जणींनी घेतली, खूप म्हणजे खूप जणींनी घेतली ही साडी, <clears throat> कारण ही पहिली माझी साडी होती. त्यानंतर हा एक गोल्डन कलर, खूप मस्त आहे साडी आणि ह्याला असे रेड काट आहेत. लाल कलरच्या, ते बोलतात की लाल कलरवरती हा येलो कलर जो आहे तो बनलेला असतो, त्यामुळे हे मिक्स असे दिसतात, म्हणजे लाल आणि येलो मिक्स करून जो काट असतो ना तर तो बनतो. आणि मला छोट्या काटाच्या जास्त आवडतात म्हणून ह्या माझ्याकडे आहेत. ही एक आहे, खूप छान, एकदम हलकी फुलकी वाटते. त्यानंतर सगळ्यात लोएस्ट जर प्राइस म्हटला तर ही येते माहेश्वरीची, ही 2500ची साडी येते. हा पिंक कलर आहे आणि त्याला हा पदर आहे ग्रे कलरचा. असे म्हणजे ह्याला बुट्टी काही येत नाही, कुठलं जरीचं काम येत नाही, बुट्टी तेन काही येत नाही, एकदम प्लेन कलर असतो. साईडला फोटो मी बघितला असेल. आणि ही 2500 पासून स्टार्ट होते, म्हणजे मेन जे pure handloom Maheshwari cotton silk असतात त्या सुरूच 2500 पासून होतात. त्याच्या खाली रेट तुम्हाला मिळणार आहेत. ज्या अशाच दिसणाऱ्या साड्या असतात त्या प्युअर हँडलूम नसतात, त्या पॉवरलूम असतात सगळ्या, ज्या 900, 800, 700च्या दरम्यान मिळतात. कारण आता तक्षशिलामध्ये पण तसंच झालेलं आहे. एकटीने मला म्हटले की इथं एकटी काय बोलली की माझ्याकडे कमेंट सेक्शनमध्ये होतं की माझ्याकडे ही साडी एवढ्याला मिळते आणि ही एवढे महाग विकते. तर तसं काही नसतं. तुम्ही काही जणांच्याकडे बघाल तर खूप साऱ्या क्वालिटी आहेत. तक्षशिला तर एवढं हे झालं तर त्याच्याकडे लोवेस्ट क्वालिटीचे कपडेसुद्धा, साड्यासुद्धा खूप महाग करून विकल्या जातात. त्यामुळे मी ते घ्यायचीच सोडली, उगाचच नकोच म्हटलं. त्यानंतर हा एक ब्ल्यू कलर, त्याला ही अशी बॉर्डर, याच्यामध्ये दोन कलर येतात. एक हा थोडासा नॉर्मल ब्ल्यू टाईपमध्ये आहे आणि एक एकदम व्हायब्रंट ब्ल्यू आहे, तो पण छान दिसतो, हा पण छान दिसतो कलर. ह्याला पण बुट्टी आहे. याच्यामधले कलर सगळे असे डार्क कलर छान वाटतात. त्यानंतर ही साडी ॲक्ट्रेस ऐश्वर्या नारकर मॅम ज्या आहेत तर त्यांना मी दिली होती. आता ही अशीच एक साडी तर त्यांनी नेसून पण दाखवलं होतं त्यांच्या एका व्हिडिओमध्ये. ही पण अजून साडी नेसलेली नाही आहे कारण याचा ब्लाऊज यायचा आहे, त्याच्यामुळे काय होतं आता साड्या तुम्हाला दाखवायच्यात म्हणजे पहिला मला नेसून दाखवाव्या लागणार त्या, आणि त्याच्यासाठी मला त्या घ्याव्या पण लागणार, कारण नेसल्याशिवाय कस्टमरना समजत सुद्धा नाही. त्यामुळे सगळ्याच साड्या नाही घेऊ शकत, काही साड्या मी दाखवू शकते.
त्यानंतर ही ग्रीन कलरची साडी जी मी होळीला नेसली होती, ही पण सेल्फमध्येच आहे, प्लेन कलर. आणि इथे तुम्ही जी बॉर्डर बघता ना प्रत्येक साडीला, तर तो हा जो कलर आहे तो आणि ह्याचा बेस जो कलर असतो तर तो कलर मिळून ह्याची बॉर्डर बनलेली असते. जर पण किती छान दिसते बघताय. ही एक आहे. आणि ह्या ना खूप पातळ असतात साड्या, म्हणजे पण मला तर वाटतं की प्रत्येकीला साडी छान उठून दिसते, पण ज्यांनी वन साईड पदर सोडायचं असेल आणि ज्यांना डीप ब्लाऊज जर डीप नेक ब्लाऊज जर शिवले नसतील ना, तर वन साईड पदर तुम्हाला छान दिसतो असं साड्यांमध्ये. किंवा मग तुम्ही डबल पदर करून पण लावू शकता, किंवा प्लेटेड लावलं तर काय मग टेन्शनच नाही, चांगले दिसतात कलर. आणि त्याच्यानंतर ही एक आहे, ही व्हाईट कलर आणि त्याला रेड कलर. तर इथे तुम्ही ही बुट्टी बघताय तर ही दुसरी एक पानांची बुट्टी आहे, याच्यामध्ये लोटस बुट्टी, स्टार बुट्टी, हे अशी बुट्टी, त्यानंतर त्रिकोणी, डायमंडमध्ये खूप साऱ्या बुट्टींचे प्रकार आहेत. आणि अजून एक गोष्ट, मी डिरेक्टली मॅन्युफॅक्चररकडून घेत असल्यामुळे कसं की तुम्हाला कस्टमायझेशनचं सुद्धा एक हे आहे, ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही दाखवू शकता की ही अशी साडी आहे का, किंवा याच्यावरती असं काम करून मिळेल का, तर तशाही काही गोष्टी मी करून देते. कारण ह्याची आता वरची बॉर्डर बघितलात, ही बॉर्डर आणि ही बॉर्डर सेम आहे. तर तसंच ह्या ब्लू कलरच्या साडीमध्ये बघितलात तर वरची बॉर्डर आणि बॉटमची बॉर्डर ही कमी जास्त आहे, तर आपण तसंही करून घेऊ शकतो. म्हणजे ही बॉर्डर ही बॉर्डर समानही करू शकतो, बुट्टी कस्टमाइज करून घेऊ शकतो, कलर कस्टमाइज करून घेऊ शकतो. सगळ्या गोष्टी मी अवेलेबल करून देते. ही पण साडी साईडला फोटो तुम्ही बघता. आता ह्या साड्या सगळ्या मी ड्राय क्लिनिंग करून व्यवस्थित पेपर वगैरे आयर्निंग करून ठेवलेल्या आहेत. मी एकदा कलेक्शन दाखवते म्हटलं, म्हणजे जे लोक इंस्टाग्रामवरती नाही आहेत किंवा ज्यांनी अजून व्हॉट्सअपमध्ये जॉईन झालेले नाही आहेत तर त्यांच्यासाठी हे आहे. आणि व्हॉट्सअपमध्ये मी कोणतेही ग्रुप केलेले नाहीत. खूप जणींना वाटतं की मी ग्रुप्स केलेले असतील, ग्रुप केलेले नाहीत. ग्रुप हँडल करणं खूप अवघड जातं. मी स्टेटसवरतीच दररोजचं नवीन कलेक्शन जे आहे अपडेट करत राहते आणि इंस्टाग्रामवरती तरी असतंच. आता विकत घेतली होती कोल्हापूरमधून, ही 5,500ला विकत घेतली होती. आणि ह्या बाकीच्या साड्या त्या जवळजवळ निम्म्या रेटला आहेत, निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त आहे. तर ते रेट मी तुम्हाला सांगेनच तुम्ही जर चौकशी केलात तर. ही त्यावेळेला ही एवढी किंमत बाहेर मार्केटमध्ये मिळते आणि ते बरोबर सुद्धा आहे, कारण जे दुकानदार विकतात ही आहे सेम क्वालिटी, काहीच फरक नाही आहे. ते फक्त म्हणजे ट्रान्सपोर्टचं, मजुरीचं, दुकानचं भाडं, मजदुरांचं भाडं हे सगळं इन्क्लूड करून रेट लावलेले असतात. त्यामुळे आपण म्हणतो ना डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून घेतल्यानंतर कसं बऱ्यापैकी मधला जो एक हिस्सा आहे तर तो निघून जातो. एक फायदा असं पडतो दुकानात घेतलेला की तुम्हाला सगळे कलर समोर दिसतात, तुम्ही हवा तो घेऊ शकता. आणि डायरेक्ट ऑनलाईन घेतलेलं म्हणजे आता मॅन्युफॅक्चरर करून घेतलेला एक फायदा असा की तुम्हाला हवे ते कलर तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. आणि ॲज it is colour मी द्यायचा प्रयत्न म्हणजे 99.99% ते ॲज it is colour मी देतेच. अजून एकाही असं झालं नाही की हा कलर चेंज झालाय. कलरमध्ये पाठवताना कधी कधी असं होतं की रेड कलरमध्ये आता हा कलर आहे ना, तर याच्यामध्ये 3 शेड आहेत, तर ते कधी कधी जे ऑर्डर करतात त्यांना कधी कधी जमले होते की हा कलर आहे की हा कलर आहे, आणि त्यांना आल्यानंतर मग मी ते चेंज पण करून दिले की कलर स्लाइटली जर आमच्याकडून चुकून गेला असेल तर त्याने वेगळा कलर मागितला असं, नाही तर मी साडी डिलिव्हर झाल्यानंतर कलर आवडला नाही तर ह्या ह्याच्यामध्ये जे रिटर्न आहे ते होत नाही. साडी डिफेक्टिव्ह निघाली, साडी मिळाल्यानंतर ओपनिंग पार्सलपासून पूर्ण साडी चेक करेपर्यंत एक व्हिडिओ करून ठेवावा लागतो ऑनलाईन प्रोसेसमध्ये. म्हणजे कसं की साडी ही क्वालिटी चेक करूनच पाठवली जाते लूमवरून काढल्याकडे. लूमवरती ना दोन्ही साईडला साड्या अशा पिन करून ठेवलेल्या असतात, त्यामुळे कधी कधी ह्या ज्या साड्या आहेत ना तर ह्या हँडलूम आहेत ते ओळखता येतं. कसं माहिती आहे, आता ही जी जर आहे ही बघताय, फिनिशिंग बघताय, याचं हातावरती केलेलं, ही जी बुट्टी आहे बुट्टीचं पण तुम्ही काम बघताय किती फाईन काम आहे, हे बघा, हे समजतं लगेच. आणि कधी कधी विविंग पण दिसतं, थोडे थोडेसे धागे असे आलेले, तर ते एक प्रमाण आहे की ही हातावरती हातमागावरती बनलेली साडी आहे. आणि दुसरी गोष्ट कशी की काही काहींना असं हे होऊ शकतं की अरे इथे थोडंसं विविंगचं असं हे आहे, इथं थोडंसं, तर ते असू शकतं. हे बघा इथं थोडंसं असं दिसतं, कारण ते हातमागावरती बनलेलं. मशीनचं काम परफेक्ट असतं, पण हातमागावरच्या साडीची मजा वेगळी असते. आणि मशीनची जी साडी असते ना ती थोडी चिकचिकीट अशी दिसते, ज्या पॉवरलूम साड्या असतात असं हाताला पण ते जाणवतं पूर्ण. तर त्याच्यामुळे. आणि अजून एक पॉलिसी <clears throat> अशी आहे, फक्त डिफेक्टिव्ह असेल तर रिटर्न होते. जसं मी म्हटलं की तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण द्यावा लागतो, डिफेक्टिव्ह असेल तर रिटर्न करण्यामध्ये, कलर किंवा बाकी गोष्टीमध्ये एक्सचेंज होत नाही, कारण शिपिंग फ्री जवळजवळ 100 ते 150 माहेश्वर येथून लागते, म्हणजे तिथून पाठवून द्यायला बाय एअर ह्या साड्या येतात पहिले मुंबईमध्ये, आणि मुंबईमधून त्या बाकी ठिकाणी जिथे जिथे ज्यांना आहेत तिथं. आणि मॅन्युफॅक्चररकडून मी घेत असल्यामुळे एक प्रॉब्लेम असा येतो की मला खूप वेळ लागतो, जवळजवळ 12 ते 15 दिवस लागतात मला या साड्या डिलिव्हर करायला, कारण साडी बनायलाच 3 ते 4 दिवस लागतात. काही साड्या 2 दिवसामध्ये बनतात, काही साड्या 4 दिवसामध्ये बनतात. आणि मागच्या महिन्यामध्ये रोजे सुरू असल्यामुळे विविंग करणारे जे मुसलमान असतात, मुसलमान लोक जे मजदूर आहेत, तर त्यांचं कसं रोजे असल्यामुळे त्यांना ते होत नव्हतं जास्त वेळ बसणं. पण जे जिथे 8-8 9-9 तास काम करायचे, 16 तास काम करायचे, तिथे ते फक्त 4 तास काम करत होते. त्यामुळे बऱ्यापैकी लोटस बुट्टीमधल्या साड्या ज्या होत्या त्या पेंडिंग आहेत माझ्या, ज्या मी ह्या आठवड्यामध्ये क्लिअर करते. त्यामुळे तुम्हाला एखादी साडी हवी असेल, एखादं फंक्शन असेल तर 8-10 दिवसामध्ये मिळेल अशा पद्धतीने ऑर्डर नका देऊ. काही साड्या जर तयार असेल तर मी लवकर डिलिव्हर करू शकते, आणि जर काही नसतील तर मग त्या बनायला उशीर लागतो त्याच्यामुळे. आणि मॅन्युफॅक्चरर काय करतात की बनवून ठेवत नाही, दुकानामध्ये कसं बल्कमध्ये तुम्हाला मिळतात, पण मॅन्युफॅक्चरर त्यांच्याकडून त्या गेल्या पाहिजेत ना साड्या, उगाच त्यांनी बनवून ठेवणार एखादा कलर आणि त्या गेल्याच नाही तर नुकसान त्यांचं आहे, कारण ते खूप लोक जे असतात ते खूप मेहनतीने काम करत असतात आणि तेवढ्या त्या साड्या ठेवून मग ते विकल्याच गेल्या नाही तर, म्हणून मी जशी ऑर्डर देते तशा पद्धतीने ते बनवून देतात. आता मीच एकटी ऑर्डर देते अशी नाही, आता त्यांच्याकडून बाकीचे लोक पण घेतात तिकडे. त्यामुळे ह्या साड्या ज्या आहेत तर ते एक ते आहेत त्यांच्याकडून मी मागून घेते आणि ह्या तुमच्यापर्यंत येतात साड्या. सो ह्यातले खूप सारे कलर्स, हे काहीच कलर म्हणजे मी जर 100 साड्या असतील तर त्यातले फक्त तुम्हाला मी एक 5% मी दाखवलं असेल. खूप मोठं कलेक्शन अवेलेबल आहे माझ्याकडे, खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे, खूप साऱ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. तर मग माझा जो इथे बुकिंग कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नक्की करा आणि तुम्हाला मी सगळे कलर पण पाठवीन. रेट प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत तर तेही मी सांगेन. ती आता ही जसं म्हटलं 2500 पासून 5500 पर्यंतच्या सगळ्या साड्या अवेलेबल आहेत माझ्याकडे, म्हणजे अगदी सगळे कलर सगळे डिझाईन. तर मग ही आता ठेवते मी आणि जी गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती जे नेकलेस तर ते दाखवते. आता जी नेक पीस मी दाखवणार होते पण त्याच्यामध्ये खूप लेट होईल असं मला वाटते, कारण ते खूप छान आहे आणि खूप डिझाईन मला मस्त अशी करून दाखवायची होती, पण ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. त्याच्याआधी मला एक गोष्ट बोलणं गरजेचं आहे. मी ज्वेलरीचा जेव्हा व्हिडिओ टाकला होता तर तेव्हा एक कमेंट मला आली होती आणि ते मी जेव्हा तो चेक केली ती जी कमेंट होती आणि ती जी ID होती तर ती 2 महिन्यापूर्वीच काढलेली होती आणि ती व्यक्ती सांगत होती बबन पवार म्हणून नाव होतं आणि प्रोफाईल फोटो जो होता तर तो जीससचा होता. तर मी म्हटलं की ठीक आहे चला असू शकतं कोणाचे नावं. तर त्यांनी सांगितले की हे ह्यांच्या अर्धे दागिने खोटेच आहेत, मी स्वतः शोरूम आहे माझं आणि मी स्वतः सोनार आहे. तर ते मला ते फेक ते त्याच वेळी कळालं. पण मी पण मजा घेते काही वेळेला जेव्हा मला वेळ असतो आणि अशा कमेंट येतात तेव्हा, नाहीतर मग शक्यतो एखादी निगेटिव्ह कमेंट एका वाक्यावरून दिसली तर मी तिथल्या तिथे उडवते, ती डिरेक्टली हाईड करून टाकते, मी पुढचं वाचायलाच जात नाही सध्या आणि एवढा वेळही मिळत नाही. हे काम तुम्ही बघताय माझे ब्लॉगच वेळेवरती येत नव्हते तर ह्या अशा कमेंट वाचायला सुद्धा वेळ मिळत नाही. पण मी त्या गोष्टीची व्यक्तीची मानसिकता सांगते. आणि अशीच अजून एक कमेंट आली होती, गोतावळा म्हणून मी एक पोस्ट शेअर केली होती, त्याच्यावरती कमेंट होती की आणि तू दुसरं मॅरेज कर म्हणून. मग मी तिला म्हटलं होतं की फालतूचे सल्ले कोणी मागितले किंवा फालतूचे सल्ले देण्याचा कॉन्फिडन्स येतो कुठून, तर मला बोलली की फालतू लोकांसाठी फालतू सल्ले असतात. मग मी म्हटलं की फालतू लोकच फालतू सल्ले देऊ शकतात. मग मला कधी कधी असं वाटतं की चला माझ्यावरती त्या गोष्टींचा परिणाम होत नाही पण त्यांना बोलूयात. त्यांना काय वाटतं की आपण असं बोलल्यानंतर समोरच्या व्यक्तीला त्रास होईल. पण सध्या असं होतं की 4-5 वर्ष झाली मी सोशल मीडियावरती आहे, तर पहिल्यांदा मला अशा गोष्टींचा त्रास व्हायचा, पण आता त्या गोष्टींचा त्रासच होत नाही. उलट मला त्या व्यक्तींची मानसिकता कळाली. काय होतं की तुमच्या पण आजूबाजूला अशा व्यक्ती असतील, माणसं असतील जी काय करतात मुद्दामून तुम्हाला उकसवायसाठी काही गोष्टी करतात, काही कमेंट्स करतात. तर ह्या व्यक्तीने काय काय केलं होतं दागिन्यांच्यावरून तर झालं, त्याच्यामध्ये खूप साऱ्या बायकांनी पण त्याला म्हटलं की सोड हा, मला पण म्हटलं त्यांना रिप्लायच देऊ नकोस आणि माणूस म्हणजे हा खोटाच सोनार असेल सोडून दे. पण त्या व्यक्तीला त्यांचा इगो इतका हर्ट झाला. मला काल काय कमेंट टाकली की आणि तुमचं काय सार्वजनिक शौचालयावर ब्लॉग बनवा. मी काय टाकलं का तुमच्या घरात नाही आहे का, इकडे यायचं आहे का असं टाकलं, तर नाही तुमच्याच घरात नाही आहे आणि तुम्ही बादल्या घेऊन जरा असं काहीतरी होती ती कमेंट. मी त्या व्यक्तीला पण हाईड केलं. बऱ्यापैकी बायकांनी तुम्ही बघितलं असेल त्या कमेंट होत्या.
मग इकडे जे आहे ते इकडे टॉयलेट आहे, पहिले तर मी दाखवले होते. आणि एवढं लोकांना माझ्या घरातलं टॉयलेट बघायची हौस आहे तर त्यांनी पर्सनली इथे येऊन बघून जावं, वापर पण करून जावा. मी इन्व्हिटेशन तर देतेच, चला ते पण राहू दे. पण ह्या लोकांची मानसिकता इतकी ढासळलेली असते, म्हणजे मला तर वाटतं की ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये काही चांगलं घडत नसतं आणि दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं घडतंय असे ह्या लोकांना त्रास होतो. तुमच्या ऑफिसमध्ये पण अशी माणसं असतात. तुम्ही जर एखाद्या गोष्टीमध्ये ग्रो करत असाल तर काही ना काहीतरी बॉसला सांगणार की हे असं आहे, ती सुट्टी घेते, हे करते तसं, किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये खूप चांगले परफेक्ट असाल तर काही ना काहीतरी नुक्स काढणार आणि त्याच्यावरून बोलणार. पण ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा समोरच्याला बोलता एखादी गोष्ट तर त्याच्यातून कळतं की तुमच्यावरती संस्कार कोणते झालेले आहेत किंवा तुम्ही कोणत्या वातावरणात वाढलेले आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देते, कर्माचं फळ कसं असतं. जेव्हा तुम्ही एखाद्याला चांगलं बोलता किंवा एखाद्याला चांगली मदत करता, रिसेंटली मी कधीच सांगत नाही मी ह्यांना मदत केली, मी ह्यांना हे केले, ते काहीच सांगत नाही. मी जेवढं ते मनापासून होतं तेवढं मी करते. मागच्याच महिन्यात असं झालं, तर मी जो बिझनेस स्टार्ट केला, बिझनेस स्टार्ट केल्यापासून असं झालं की एक ती म्हणजे यूट्यूबमधलीच आपली आहे आणि खूप महिने वर्षापासून, वर्ष म्हणण्यापेक्षा 1-1.5 वर्ष झाली, तर तिची ओळख आहे ती कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये. तिचा अचानक मेसेज आला धनश्री आणि असं असं माझ्या बहिणीच्या नवऱ्याला मेंदूचं काहीतरी इश्यू, गाठीचं काहीतरी आहे म्हणायला लागले, ऑपरेशन आहे ब्रेन ट्युमरचं असं काहीतरी, आणि ते पैसे गोळा करतायत, तुझ्याकडून होईल तेवढी मदत तू कर. मला त्यावेळी जेवढी शक्य झाली तेवढी मी केली. तुम्हाला सांगते की ती मदत मी पाठवल्यानंतर त्यांच्या बहिणीच्या अकाउंटवरती पाठवली, ती मदत मी पाठवल्यानंतर त्याच दिवशी इन्स्टंट कर्मा कसं असतं बघा, आपल्याला माहीत नाही की ते पैसे आपल्याला परत मिळणार नाहीच आहेत, कारण आपण ती एक मदत केली आणि एक निस्वार्थ भावनेने आपण करतो ना की अरे चला देवाने आपल्याला दिले आता आणि आपण एखाद्याला मदत करू शकतो, कारण आम्हाला माहिती आहे की काय प्रॉब्लेम येतात जेव्हा हॉस्पिटलमध्ये आपण असतो, त्या गोष्टीतून मी गेले. त्या दिवशी अनपेक्षितरित्या मला एवढा प्रॉफिट झाला त्या दिवसाचा, म्हणजे मी एक्सपेक्टच केलं नव्हतं. तेव्हा कळतं की एखाद्याला मदत केल्यानंतर किंवा एखाद्याशी चांगलं बोलल्यानंतर त्याच्या ज्या ब्लेसिंग्ज असतात ते आशीर्वाद असतात ते किती काम करतात. असंच अजून एकदा झालं, मी काही एक दोनच इन्सिडेंट सांगते. मी भांडुपला एकदा जात होते आणि गणपती मंदिर आहे तर तिथून जाताना पायऱ्या चढायला येतात, मग मी फास्ट होते, मला खूप गडबड होती त्या दिवशी आणि पायऱ्या चढायला जाते तो पण एका साईडला एक बाई जी होती, म्हणजे एज माझ्या एजचीच असेल, आणि छोटं मूल असं कडेवरती घेऊन अशी बसली होती आणि ते बाळ असं काहीतरी तिच्या गळ्यातलं ओढत होतं आणि मी अशी एकदम गेले आणि ती समोरून काय बोलली की ताई आणि दुसरं काय नको मला, मी पैसे मागत नाही पण मला बिस्किट पुडा एक आणून द्या. मी पुढे दोन पायऱ्या चढलेले, पण मी म्हटलं की ठीक आहे थांबा मी येताना घेऊन येते. परत पण वाटलं की चला मुलाला भूक लागली असेल म्हणून परत रिटर्न मागेले. तिथे गणपती मंदिराच्या समोर एक दुकान होतं, तिथे बिस्किट बिस्किट खारी बिरी सगळं ते घेतलं आणि दिलं. ते येताना ती बाई नव्हती, पण त्या दिवशी पण इतकं भारी माझ्यासाठी सगळ्या गोष्टी होत्या ना, म्हणून सांगते की तुम्ही एखाद्याविषयी बोलता किंवा एखाद्याला बोलता तर त्या गोष्टी तुमच्यासोबत झाल्यानंतर किंवा तुमच्यासोबत त्या गोष्टी घडल्या तर तुम्हाला कसं वाटेल हा विचार करून एखाद्याला त्रास देत जा किंवा एखाद्याला कॉमेंट करत जा. मला आता निगेटिव्ह कॉमेंट सहसा येत नाहीत आणि आल्या तरी मी बघत पण नाही. आता सध्या माझ्याकडे एक सगळ्या गोष्टी हे करून वेळ होता म्हटल्यानंतर मी जरा बघितलं 2 दिवस माझं यूट्यूबमध्ये, माझ्या कमेंट सेक्शन खाली. तर ह्या दोन कमेंट दिसल्या आणि मला पण वेळ होता म्हणून मी पण टाइमपास करत होते. पण ही मानसिकता म्हणजे ज्या व्यक्तीने केली त्यांच्यासाठी सांगेन, तुमचे जे हे होते प्रोफाईल होते ते तर काय म्हणतात त्याला फेकच होते. पण एवढा तुम्ही प्रयत्न फेक प्रोफाईल काढून एखाद्याला कमेंट करून म्हणजे त्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी जर तुम्ही करत असाल, तोच वेळ तुम्ही स्वतःच्या ग्रोथसाठी लावला तर तुम्हाला किती फायदा पडेल. ब्लॉगर लोक का आता बऱ्यापैकी ब्लॉगर लोकांना सवय आहे, तुम्ही म्हणताय सोशल मीडियावरती तुम्ही झेललं पाहिजेत सगळ्या गोष्टी, मग तुम्ही सोशल मीडियावरती कमेंट करताय तेव्हा तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर येतं, तर तेव्हा सुद्धा तुम्ही त्या गोष्टी झेलल्या पाहिजेत. स्पोर्टिंगली घ्या म्हणून तुम्ही ब्लॉगर लोकांना सांगताय की निगेटिव्ह कमेंट स्पोर्टिंगली घ्या, त्या निगेटिव्ह कमेंटचं उत्तर सुद्धा स्पोर्टिंगली घ्यायला शिका, तिथल्या तिथे सोडून द्यायला शिका. आता मला इतक्या लोकांनी हर्ट केलं, मी तिथल्या इथे सोडून दिलं, मला लक्षात पण नाही की काय कुणी काय बोललं, मी ठीक आहे राहू दे सोडून दे. आणि एक व्यक्ती अशी होती, तिनं नंतर मला मेसेज करून माफी मागितली की मी असं असं बोलले तुझ्याविषयी आणि मला माफ कर. तिने सेम अजून एका ब्लॉगरला पण सेम मेसेज टाकले. मग मी त्या ब्लॉगरला म्हटलं की राहू दे सोडून दे, आणि तिला पश्चाताप झाला ना सोडून दे. तर तिने काय बोलली, त्या व्यक्तीने माझ्या मुलींविषयी माझ्याविषयी एवढं बोलले, माझा तळतळाट आहे म्हणा लागली तिला, तिला आयुष्यात तिच्या मुलं पण होऊ नयेत आणि तिचं लग्न पण होऊ नये किंवा तिच्या आयुष्यात तिला सुखी पण होऊ नये. मला ते एवढं असं वाटलं की तिला जास्त त्रास झाला होता, कदाचित ती त्यातून बाहेर पडू शकत नव्हती, ती माफ करू शकत नव्हती. ते प्रत्येकाचं नेचर वेगवेगळं आहे. माझं असं की चला समजली ना चूक सोडून द्या, माफ करून द्या, त्या व्यक्ती त्या वृत्तीची मी आहे. मग एखाद्याची एवढी तळतळाट घ्यायची का? आणि आपल्याला काय वाटतं की चला माझं काहीच वाईट होऊ शकत नाही, मी एखाद्याला बोलतोय, मी कमेंट करतोय, एखाद्याला त्रास देतोय, माझं काहीच वाईट होऊ शकत नाही असं वाटतं. पण ते तुम्हाला कुठल्या वेनं मिळेल, कर्मा कुठल्या वेनं मिळेल हे तुम्हाला कळणारच नाही. म्हणून मी सांगते की एखाद्याशी बोलताना किंवा एखाद्याला घरात असू देत, ऑफिसमध्ये असू देत, बी काइंड. तुमचे शब्द जे असतात ना ते सौम्य असू द्या आणि एखाद्याला समजवताना सुद्धा त्याची चूक सांगताना सौम्य असू द्या, तुम्हाला सुद्धा ते बेनिफिशियरी आहे आणि समोरच्याला सुद्धा. चला व्लॉग जास्त मोठा होईल, उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला ते एक हे दाखवते डिझाईन्स. तोपर्यंत बाय बाय, कारण मला फोन येतो माझ्या मैत्रिणीचा.